मित्रांनो नमस्कार. देशातीलच नव्हे तर पूर्ण आशिया खंडातील सगळ्यात श्रीमंत असणाऱ्या व्यक्तीला म्हणजेच मुकेश अंबानींना मुझफ्फरपूरच्या ग्राहक न्यायालयाने पंचवीस ऑक्टोबरपर्यंत न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश दिलेत. काय आहे हे सगळं प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. या पूर्ण प्रकरणाची माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की हे प्रकरण सुरू झालं ते एक Jio सिम कार्ड बंद करण्यावरून. एका Jio ग्राहकाचा मोबाईल नंबर कंपनीने बंद केला. जेव्हा या ग्राहकाने Jio कंपनीच्या ऑफिसमध्ये जाऊन याबद्दल चौकशी केली तेव्हा त्याला उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. यानंतर जेव्हा त्या ग्राहकाने आपल्या नंबरचं स्टेटमेंट मागवलं तेव्हा त्याला असं लक्षात आलं की आपण पंचवीस मेपर्यंत प्राईम कस्टमर आहोत, तरीही जर का आपला मोबाईल नंबर बंद होत असेल तर याबद्दल त्याने पुन्हा एकदा ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली. शेवटी समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे त्याने सरळ सरळ मुकेश अंबानींच्या विरोधामध्ये ग्राहक न्यायालयामध्ये तक्रार दाखल केली. आपलं सिम कार्ड अचानक बंद झाल्यामुळे या ग्राहकाने वैतागून जाऊन शेवटी मानवाधिकार अधिवक्ता एस के झा यांच्यामार्फत मुझफ्फरपूर ग्राहक मंचाकडे या विरोधात तक्रार नोंदवली. या प्रकरणावर सुनावणी करताना न्यायालयाने Reliance इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांना आयोगासमोर हजर राहण्याचे आदेश दिले. याच्याही पुढे जाऊन त्या ग्राहकाने आपला नंबर बंद झाल्यामुळे आपले मानसिक, शारीरिक तसेच आर्थिक नुकसान झाले आहे असे कारण देत कंपनीवर तब्बल दहा लाख तीस हजाराचा नुकसान भरपाईचा दावाही ठोकून दिला. तर मित्रांनो, असेच काही नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.